मंडळी, आता आपण आहोत लालबाग मार्केटला. लालबाग आता एप्रिल चालू आहे मंडळी आणि मसाल्याचा सीझन चालू आहे. आपण पोहोचलोय मंडळी जी डब्ल्यू खामकर, जे एकोणीसशे तेहतीस पासूनचं जुनं दुकान आहे, शॉप नंबर तीन मंडळी. मंडळी आता आपण इथे आलो, तिकडे चिंचपोकळी स्टेशन आहे अगदी हाकेच्या अंतरावर आणि इकडे करी रोड स्टेशन आहे. आता हा doctor B R Ambedkar, Babasaheb Ambedkar road आहे. ब्रिजच्या खाली, ब्रिजच्या अगदी खाली मंडळी इकडे भरपूर असे शॉप आहेत आणि इकडे त्यात आहे जी डब्ल्यू खामकर, एकोणीसशे तेहतीस पासूनचं जुनं शॉप आहे, शॉप नंबर तीन. लक्षात ठेवा. आतमध्ये बघा गर्दी किती आहे आणि खूप ट्रस्टेड आहे. मुंबईतील महिला वर्ग आणि इतर वर्ग इथे मसाले घेण्यासाठी येतात. नक्की काय आहे या मसाल्यामध्ये? डंक्याचा आवाज येतोय, पाहूया मंडळी. चला दादा नमस्कार.
अरे अमोल, तुम्ही इकडे?
आलो यावेळेस मुंबईमध्ये आलो होतो, बोललो आता मसाला सीझन आहे, घेऊनच जावं.
अच्छा, ओके, नक्कीच. तुमचा मालवणी मसाला आहे, कोणता मसाला?
हा नेहमीसारखा आपला मालवणी मसाला.
नेहमीसारखा मालवणी मसाला नक्कीच बनवूयात आपण तुमचा मालवणी मसाला. तुम्ही दरवेळेला ऑनलाईन ऑर्डर करता मसाले?
हो दादा, पण आता हातासरशी मुंबईला आलो होतो, बोललो घेऊनच जावं. आणि तुमच्याकडे नवीन मसाले पॅकेटमध्ये आलेत असं ऐकलंय मी.
हो, आपले जे वर्षभर अवेलेबल मसाले असतात ना ते आहेत आपल्याकडे. तुम्हाला ते पण हवे आहेत का?
हो.
तर हे बघा, हे जे आपल्याकडे मसाले आहेत ते वर्षाचे बारा महिने आपल्याकडे अवेलेबल असतात. त्याच्यामध्ये हा आहे आपला स्पेशल मालवणी मसाला, एवन खामकर, चिकन मटन मसाला, फिश मसाला, आगरी कोळी, देशी घाटी, काळा घोडा, हळद, गरम मसाला, त्याचबरोबर सावजी, लवंगी मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर, तिखट मिरची आणि काश्मीरी मिरची.
अं, मी वंदना जगताप, मी नाशिकला राहते. माझ्या बहिणीने मला टेस्टसाठी मसाला दिलेला आहे इक- इ- खामकरांच्या इथला, तर टेस्ट खूप छान आहे, फार आवडली मला. आणि ह्यावर्षी मी स्वतः मुंबईत आले मसाला तयार करण्यासाठी.
इथे करायला.
खूप छान टेस्ट आहे.
मी दादरला राहते. माझं नाव जान्हवी आहे. मी दादरला राहते. मी आज अनेक वर्ष, जवळजवळ लॉकडाऊनच्या पण खूप अगोदरपासून इथे मसाला बनवते. लॉकडाऊनमध्ये मी ऑनलाईन मसाला मागवला होता, तर कृपा करून ह्या मसाल्यात तुम्ही येऊन व्हिजिट करा.
मग अमोल, तुम्हाला कोणता मसाला बनवून हवा आहे आता?
अहो आपला नेहमीचा मालवणी मसाला.
मालवणी मसाला नक्की.
पण दादा माझी तीन वाजता ट्रेन आहे पुण्याची आणि मला जायचंय, होईल ना आपलं?
टेन्शन कशाला घेता, आपल्याकडे आता इतकं इकोसिस्टम आहे की आपण दोन तासात कस्टमरला मसाला बनवून देतो.
दोन तासात एवढी सिस्टम?
येस, पूर्ण दोन तासामध्ये तुम्हाला बनवून देतो.
अरे नक्कीच पाहूया,
तुमचा मसाला इथे भरतीलच, तोपर्यंत आपण जे आहे आपल्या ऑनलाईन ऑफिसला जाऊयात आणि तिकडची तुम्हाला प्रोसेस दाखवतो. म्हणजे तुम्ही कधी ऑनलाईन मागवलं तर तुम्हाला तिकडे हे मसाले डिलिव्हर होतील.
चला नक्कीच जाऊया.
चला, तर आपण आलो आहोत आता जी डब्ल्यू खामकरच्या हेड ऑफिसमध्ये. हे आपलं छोटंसं रिसेप्शन आणि आता आपण जाऊयात जिथे ॲक्च्युली कॉल्स घेतले जातात. नावाप्रमाणे वर्क स्टेशन्स.
ही आहे आपली अकाउंट्स टीम आणि ही जी आहे ती आहे आपली सेल्स टीम. इथे सर्व कस्टमर जे आहेत, सर्व कस्टमर्सचे कॉल्स येतात, त्याप्रमाणे ती लोकं त्यांची जी काही रिक्वायरमेंट असेल ते आपल्याला इथेच सांगतात. इथेच आपलं बिल बनलं जातं. बिल बनवून जे आहे ते प्रॉपरली खाली प्रोडक्शनमध्ये जातं आणि तिथे जो आहे आपण मगाशी जसं बघितलं बरोबर मापामध्ये मच्छा मिरच्या मसाले वगैरे जे आहेत ते प्रॉपरली भरले जातात, भाजले जातात, डंकावर कुटून नंतर डिस्पॅच होऊन कस्टमरच्या घरी जातात. तर हा आहे आपला पूर्ण ऑनलाईन प्रोसेस फ्लो जो जी डब्ल्यू खामकरमध्ये वर्कआउट होतो. फक्त खामकर नव्हे तर खामकर मसाले. ओके, तर अमोल आपण आलो आहोत आता जी डब्ल्यू खामकरच्या वेअरहाऊसमध्ये. या तर मी तुम्हाला आपलं वेअरहाऊस दाखवतो. हे बघा, हे सगळे जे आहेत आपल्या मिरच्यांच्या गोणी आहेत जे आपण ऑलरेडी मागवतो. मगाशी तुम्ही बघितलात की गाडी आलेली होती कर्नाटकवरनं, त्या मिरच्या इथे येतात. या मिरच्यांची जी आहे आपण प्रॉपर तऱ्हेने छाटणी करतो, ह्याचे दंडीकेट करतो, सुकवून या मिरच्या ज्या आहेत आपण इथे कस्टमरसाठी अवेलेबल ठेवतो. त्याचबरोबर आपल्याकडे सर्व खडे मसाले सुद्धा जे आहेत आपण नीट करून असे अवेलेबल करून ठेवतो की जेणेकरून कस्टमरला जे आहे आपल्याला ते लगेच प्रोव्हाइड करता येतं. तर बघा, ही बेडगी मिरची जी आहे ती सुकी खडखडीत आहे, उन्हात सुकवलेली आहे आणि याची प्रॉपर दंडीकट केलेली आहे. ही आपण मसाल्यामध्ये जी आहे वापरतो कारण का ह्या मिरचीनी मसाल्याला टेस्ट येते. आणि ही मिरची जी आहे हिचं ओरिजिन कर्नाटकवरनं आहे आणि ही प्रॉपरली टेस्टसाठी आपण वापरतो. त्याचबरोबर ही काश्मीरी मिरची आहे, ही सुद्धा छान सुकी खडखडीत दंडीकट केलेली आहे. ही मिरची आपण मसाल्यामध्ये खास कलरसाठी वापरतो. कलर आणि सुगंध हा काश्मीरीने येतो, टेस्ट बेडगीने येते. आणि त्याचबरोबर ह्या मसाल्याला तिखटपणा देण्यासाठी म्हणून आपण ही कोल्हापुरी, गावठी, तेजा मिरची, लवंगी मिरची, ह्याला बरीच नाव आहेत, पण ह्याचं काम जे आहे ते मसाल्यामध्ये तिखटपणाचं आहे, हे स्पायसीनेससाठी आहे. ही मिरची सुद्धा सेम तऱ्हेने आपण दंडी कट करतो आणि ह्या सर्व मिरच्या ज्या आहेत ह्या उन्हामध्ये सनड्राईंग केलेल्या आहेत. त्याचबरोबर ही मेन मिरची आहे जी आहे आपली संकेश्वरी मिरची. ही छान अशी लांब असते चवळीच्या शेंगासारखी आणि ही मिरची जी आहे आम्ही स्पेशली रेकमेंड करतो प्रत्येक कस्टमरला की तुमच्या मसाल्यामध्ये ही घाला, कारण का ह्यानी मसाल्याला जो आहे छान रंग आणि टेस्ट येते. आणि ही जी आहे शेवट मिरची आपल्याकडे अवेलेबल ती रेशमपट्टा आहे. ही जी आहे जास्त करून टेक्स्चरसाठी आणि कलरसाठी वापरली जाते. ह्या सर्व मेन मिरच्या आहेत ज्या मसाल्यांमध्ये प्रामुख्याने वापरल्या जातात. ही जी संकेश्वरी आहे, निपाणी संकेश्वरी मिरची, ही स्पेशली मिरची आम्ही रेकमेंड करतो प्रत्येकाला मसाल्यामध्ये ॲड करण्यासाठी. ही मिरची जी आहे ती कोल्हापूर आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवरती मिळते. ठीक आहे, गडहिंग्लज इकडचं मार्केट आहे, तिकडनं ही मिरची मिळते. ही मसाल्यात घालत नाही, पण आम्ही प्रत्येकाला रेकमेंड करतो की ही मसाल्यामध्ये नक्की घाला, कारण का ह्याच्याने तुमच्या मसाल्याला कलर आणि टेस्ट छान आहे. ही मिरची तुम्ही बघता आहे, ही मिरची जी आहे ही लवंगी मिरची आहे, ह्याला गावठी मिरची म्हणतात. ही खास करून तिखटपणासाठी वापरली जाते.
आणि ही पांडी मिरची ही सुद्धा आपण तिखटपणासाठी वापरतो. ह्या दोन्ही मिरच्यांचं जे आहे ओरिजिन आंध्र प्रदेशवरनं असतं. आंध्र प्रदेशच्या डिरेक्टली जे फार्मर्स आहेत तिकडनं आपण ह्या प्रोक्युअर करतो. यांचं दंडी कट केलं जातं आणि ह्यांचं वैशिष्ट्य म्हणजे हे मसाल्यामध्ये तिखटपणासाठी वापरलं जातात. अच्छा अमोल, तुम्हाला कोणता मसाला बनवायचा आहे?
मालवणी.
मालवणी, राईट? ओके, तर मी मालवणी मिरचीप्रमाणे ज्या मसाले लागतील मिरच्या त्या प्रमाणात भरायला घेतो. पांडे, हे ह्यांचं प्रमाण आहे, ह्याप्रमाणे ह्यांच्या मिरच्या सर्व भरून घ्या. तर अमोल, हे आहे आपलं खडे मसाल्यांचं युनिट. ह्याच्यामध्ये आपण ही बघा हळद आहे, ही सेलमची हळद आहे. ओके, ह्याचा पिवळेपणा बघा, तुम्हाला असं नुसतं हातात घेतातच तो हातालाही लागतो आहे. बडीशेप आहे, अगदी हिरवीगार बडीशेप आहे. जर ही तुम्ही खाल्ली तर तुम्हाला ती अगदी गोड लागेल. ही आहे ती काळी मिरी आहे, सिक्स एम एमची आहे. ह्याला अजिबात पॉलिश वगैरे काही केलेलं नाही आहे. ह्याच्यामध्ये ऑइल कंटेंट जास्त असतं. हे केरळवरनं येते. ही आहे खसखस, ही आहे दालचिनी. ही बघा अगदी सुकी छान खडखडीत दालचिनी आहे. हे आहे जिरा. जिऱ्यामध्ये सुद्धा तुम्ही बघाल तर क्वालिटी एक नंबर आहे. हे आहे चक्री फूल, प्रॉपर तुम्हाला जे आहे ऑटमच्या फुलं बघितल्यासारखं असं असेल. ही पण आपण जे आहे ते इम्पोर्ट करतो. ही आहे मसाला वेलची, ही तुम्हाला मी खास एक फोडून दाखवतो. ह्याचा गर बघा, अगदी प्रॉपर काळा आहे. त्यामुळे सर्व मसाले जे आहेत आपण ते फर्स्ट क्वालिटीचेच वापरतो. ऑर्डरचे असू देत किंवा शॉपचे असू देत, सर्वीकडे जे आहे आपण क्वालिटी मेंटेन ठेवतो. आणि हीच आपली यू एस पी आहे की आपण प्रत्येक खडे मसाले जे आहेत ते त्या ओरिजिनचे आहेत तिकडनंच आपण ते ऑर्डर करतो, छान स्वच्छ करतो आणि कस्टमरच्या मसाल्यामध्ये जे आहेत ते आपण उपलब्ध करून देतो. बरोबर आपण इतरही खडे मसाले वापरतो, जसं हे आहे चक्रफूल, ही आहे मोहरी, धणे, दगडी फूल, ओवा, जायपत्री, जायफळ, सफेद हिंग, शाही जिरं, नाकेश्वर, त्रिफळ, सुंठ, हे सर्व चोवीस प्रकारचे मसाले जे आहेत ते आपण मसाल्यांमध्ये वापरतो. आता बघा हे हळद आणि हिंग जे आहे छान तळून झालेलं आहे. हिंग सुद्धा साईजने मोठं झालंय, हळद पण जी आहे त्यांनी कलर चेंज केला. आता ह्याच्यामध्ये आपण हे सर्व चोवीस प्रकारचे खडे मसाले पण भाजून घेऊयात. अमोल, आता जर तुम्ही बघत असाल तर आपले मसाले जे आहेत ते छान खरपूस भाजले आहेत आणि ह्याचा सुगंध सुद्धा तुम्हाला आलाच असेल. आता ह्याच्यावरती आपण ह्या आपल्या तीन प्रकारच्या मिरच्या घालूयात. मसाला भाजल्याने काय होतं की ह्याच्यामधलं जे वॉटर कंटेंट आहे ते निघून जातं आणि कुटायलाही तो सोपा जातो. त्याच्यामध्ये मसाला लवकर कस्टमरला मिळून जातो. आता ह्याच्यामध्ये सर्वात शेवटी आपण खसखस टाकतो. खसखस शेवटी टाकली जाते कारण का ती डेलिकेट असते, लवकर टाकली तर त्याच्यातनं भाजून जळण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे जस्ट मसाला जेव्हा आपण अगदी दोन मिनिटावर उरलेला असतो तेव्हा खसखस घालतो आणि ते दोन मिनिटं टॉस करून घेतो. अमोल, आपला मसाला जो आहे तो भाजून झाला आहे. आता आपण जाऊया डंकांमध्ये जिथे हा मसाला कुटला जाईल. इकडे सर्वांना एंट्री नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही लॉक करतो हे.
तर हे आहेत आपले डंक. शॉपवरती आपल्या चार डंक आहेत आणि वेअरहाऊसमध्ये जे आहेत ते आपले तीन डंक आहेत. ह्याच्यामुळेच ही इकोसिस्टम आहे आपली, ज्याच्यामध्ये आपण दोन तासामध्ये जर तुम्हाला म्हटलं मगाशी की दोन तासामध्ये आम्ही मसाला तुम्हाला उपलब्ध करून देतो, ते ह्याच सिस्टममुळे. तर आता हे सर्व मसाले जे आहेत आपण डंकामध्ये ॲड करूयात. मिरची आणि खडे मसाले जे आपण भाजून घेतलेत ते डंकावर ॲड केले जातात. डंकावर कुटल्याचा फायदा म्हणजे आहे की डंकावरती मसाला जेव्हा आपण कुटतो त्यावेळेला त्याची न्यूट्रिशन व्हॅल्यू जी आहे ती तशीच कायम राहते. त्याचबरोबर मसाला जो आहे तो प्रॉपररित्या कुटला जातो. जेव्हा आपण मसाला एखाद्या चक्कीवरती किंवा पल्वलायझरमध्ये देतो त्याच्यामध्ये डिसएडव्हान्टेज काय होतो की त्याची न्यूट्रिशन व्हॅल्यू जी आहे ती उडून जाते. आणि तुम्हाला एक बेस्ट एक्झाम्पल द्यायचं झालं तर आपण जेव्हा गिरणीवरती पीठ देतो ते पीठ जेव्हा आपण दळून घेतो तेव्हा ते पीठ गरम असतं. सेम तऱ्हेने मसालासुद्धा जो आहे हा जर गरम झाला तर ह्याचा कलर उडेल आणि ह्याचे न्यूट्रिशन व्हॅल्यूज जे आहे ते नष्ट होतील. म्हणून आपण हा पारंपरिक पद्धतीने डंकावर कुटतो. ह्याला जी आहे ती कोल्ड प्रोसेस बोलतात. हा मसाला आता थंड झाला आणि आता आपण हा कुटायला घेऊया. चालू करा. तर अमोल, हा बघा, हा मसाला जो आहे आता कुटून झाला आहे, हा आता चाळला जातोय. अशा तऱ्हेने आपण तीन वेळा मसाला चाळतो आणि त्याच्यानंतर फायनल मसाला जो आहे तो रेडी होतो. ग्राइंड झाले. हा बघा थोडा वरती चाळ आलेला आहे. हा चाळ जो आहे आपण परत कुटायला टाकतो. असं तीन वेळा प्रोसेस ही रिपीट होते आणि मग फायनली आपला मसाला भरून तयार मिळतो. तर मग अमोल, हा बघा आपला मसाला जो आहे हा तयार झालेला आहे. मालवणी मसाला फायनली आपला रेडी झाला आहे. हा आता तुमचा कस्टमाइज आहे म्हणून आपण एकत्र पॅक केलेला आहे आणि अशा तऱ्हेने आपण जे आहे पॅकिंग प्रोसेस कंप्लीट करतो. त्याचबरोबर आपल्याकडे जे रेडीमेड मसाले आहेत ते सुद्धा बघा, हे आपले प्रॉपर बॅग आहे, थ्री सील बॅग आहे आपल्याकडे. ह्याच्यामध्ये हा मसाला भरला जातो. हे आपले प्रॉपर रेडीमेड मसाले आहेत जे वर बाराही महिने आपल्याकडे अवेलेबल असतात. हा चिकन मटन मसाला आहे, हा प्रॉपर वेट केला जातो. आता आपल्याला हवा आहे दोनशे ग्रॅम, तर प्रॉपर दोनशे ग्रॅम हा वेट केला जाईल. झालं. आता वेट करून हा बकेटमध्ये येतो. इकडनं हा त्याच्यामध्ये जी काय एक्सेस एअर असेल ती एअर सगळी बाहेर करतो आणि प्रॉपरली हा मसाला जो आहे तो सील बँड होतो. सील बँड झाल्यावरती तिथे प्रॉपरली जे आहे मसाल्याला टॅग लावलं जातं, ज्याच्यामध्ये मसाल्याचं नाव आणि त्याची व्हॅलिडिटी जी आहे म्हणजे एक्सपायरी मेन्शन केली जाते. आणि अशा तऱ्हेने हा आहे प्रॉपर चिकन मटन मसाला, जो कस्टमरकडे प्रॉपर डेट, त्याची एक्सपायरी, त्याचं वजन ह्या सर्व तरत हा पोचला जातो. मग अमोल, आपल्याकडे जे मसाले बनतात त्यांना आपण एका विशेष तऱ्हेने पॅक करतो, जेणेकरून जे प्रवासामध्ये मसाले फुटणार नाहीत वगैरे. आता हा एक मसाला आहे, याची पॅकिंग चालली. ह्याला सगळ्यात पहिला आपण प्लास्टिकच्या बॅगमध्ये भरलं होतं. ह्याच्यानंतर आपण ह्याला बबल रॅप करतो की जेणेकरून प्रवासामध्ये कुठेच हा मसाला फुटला वगैरे जाणार नाही, याची काळजी घेतली जाते. ऑनलाईन प्लॅटफॉर्मची तुम्हाला प्रोसेस दाखवतो मी. आपलं हेड ऑफिस वरती आहे आणि वरतीच आपली सेल्स टीम आहे.
दोन तासाच्या अगोदर आपला मंडळी मसाला तयार आहे. अगदी दा- दादा दोन तास बोलले पण दीड तासामध्येच आपल्याला त्या मसाला दिलेला आहे अमोल खेसे. आणि एवढंच नव्हे तर मंडळी मी आज एक्स्ट्राचे दोन मसाले घेऊन चाललो आहे. स्पेशल सावजी मसाला, काळा मसाला आणि इकडे कांदा लसूण मसाला, कोल्हापुरी मसाला. मंडळी जी डब्ल्यू खामकर मी नेहमीच इथे येतो. विथ क्लीन आणि एकदम हायजेनिक पद्धतीने बनवतात आणि एवढी मसाल्यांची टेस्टच असे की दरवर्षी मला इथे यावंच लागतं. अगदी कुरिअरने कधी ऑर्डर करतो, कधी आलं तरी घेऊन जातो. अं, दादाने तुम्हाला नंबर सांगितलेला आहे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, खाली सगळी माहिती दिली आहे. महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात किंवा देशामध्ये कुठेही असं तुम्ही तुम्हाला हे डायरेक्ट डिलिव्हरी देऊ शकतात. आणि नंबरवर कॉन्टॅक्ट करा, वेबसाईट आहे, या म्हणजे ट्राय करा आणि जी डब्ल्यू खामकरची चव पहा. एक्क्याण्णव वर्ष उगच नाही टिकून आहे. टाटा.